यशोदा हॉस्पिटल, सोमाजीगुडा, हैदराबाद येथे गंभीर कॅन्सर रुग्णाला जीवदान. Sun Maharashtra News, Nanded. थायमोमा आणि अमेलोब्लास्टोमा हे दुर्मिळ कर्करोग आहेत, ज्यातील थायमोमा आपल्या थायमस नावाच्या ग्रंथीवर तयार होतात, तर अमेलोब्लास्टोमा ह्या जबड्याचा एक असामान्य विकार आहे, ज्यामध्ये ऊतींची असामान्य वाढ होते. बहुतेकदा दाढांच्या सभोवतालच्या जबड्यात गाठी आढळतात. तसेच सहसा या दोन्ही प्रकारच्या कॅन्सरमध्ये सुरुवातीला लक्षणे देत नाहीत, परंतु जेव्हा लक्षणे दिसतात तेव्हा कॅन्सर हा बराच पुढच्या टप्प्यात गेलेला असतो. त्यामुळे वयाच्या चाळीस नंतर प्रत्येकाने यशोदा हॉस्पिटल, सोमाजीगुडा येथे उपलब्ध असलेल्या कॅन्सर स्क्रीनिंग टेस्ट कराव्यात, जेणेकरून कॅन्सरवर यशस्वीपणे मात करता येईल, असे प्रतिपादन यशोदा हॉस्पिटल, सोमाजीगुडा येथील सर्जिकल ऑन्कॉलॉजिस्ट, कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर सचिन मर्दा यांनी आज चंद्रलोक हॉटेल येथील पत्रकार परिषदेत केले आहे. यांनी कालिंदा तोंडारे यांना ट्युमरमुळे हृदयापर्यंत रक्त वाहून नेणाऱ्या मोठ्या नसावर दाब निर्माण होऊन त्यांना सतत खोकला, धाप लागणे, थकवा, चक्कर येणे व जेवण करता न येणे अशा अनेक समस्या तयार झाल्या होत्या. त्यांनी त्वरित सोमाजीगुडा येथील डॉक्टर सचिन मर्दा यांच्याशी संपर्क केल्यानंतर त्यांच्यावर सात तासाची शस्त्रक्रिया पार पाडत जवळपास दीड किलो वजनाच्या ट्युमर ऑपरेशनद्वारे बाहेर काढून रुग्णांना जीवदान दिले असल्याचे डॉक्टर सचिन मर्दा यांनी सांगितले आहे. जास्तीत जास्त अशा रुग्णांनी सोमाजीगुडा येथील यशोदा हॉस्पिटलशी संपर्क साधावा, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले आहे.
सचिन मर्दा, सिनियर डायरेक्टर, यशोदा हॉस्पिटल, हैदराबाद, सोमाजीगुडा. तर आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दोन गोष्टी आम्ही सांगू इच्छितो. एक तर दोन रेअर केसेस, दुर्मिळ केसेस आम्ही कॅन्सरच्या ट्रीटमेंट केल्या आणि त्या सक्सेसफुली बाहेर आल्यात. एक तर मिडियास्टिनल थायमोमा हा एक वेगळा दुर्मिळ आजार आहे, मोठी गाठ आहे आणि त्याचं आम्ही ऑपरेशन करून, कालिंदी पेशंट आहे, लातूरून आल्या आहेत, तर सहा महिन्या चार महिन्यापूर्वी त्यांचं मोठा हा हृदय आणि लंगच्या बाजूमध्ये मोठं गाठ होती आणि ती सक्सेसफुली आम्ही ट्रीट केली. अ, आणि दुसरे पेशंट आहेत आमचे अ, कल्याणकर साहेब आहेत, त्यांना पण एक अमेलोब्लास्टोमा, दाताच्या वरच्या बाजूला एक रेअर दुर्मिळ ट्युमर होता, तो आम्ही लेटेस्ट एंडोस्कोपिक ट्रीटमेंटद्वारे आम्ही त्याची ट्रीटमेंट केली आणि कॉस्मॅटिक आणि फंक्शनल आउटकम, म्हणजे त्यांचं खाणं, पिणं आणि द- दिसणं हे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. तर या दोन गोष्टी, रेअर ट्युमर, रेअर कॅन्सरच्या सक्सेसफुल सर्जरी केली आणि त्याच्याबद्दल पेशंटची माहिती घेऊन अ, त्याला स- सांगण्यात आलं, हा एक उद्देश होता. आणि दुसरं, कॅन्सर बद्दल अवेअरनेस क्रिएट करावं आणि अ, जे ज्या कॅन्सरच्या रिस्क फॅक्टर आहेत त्या आपण कमी कराव्यात, ह्याच्याबद्दल पण आम्ही इथं डिस्कशन केलं. एकतर can February महिना हा कॅन्सर अवेअरनेस मंथ आणि fourth February is World Cancer Day म्हणून साजरा करण्यात येतो. तर त्याच्यामध्ये कॅन्सर होऊ नये ह्यासाठी काय काय करावं आणि जरी आलं तरी त्याच्यासाठी आम्ही अद्ययावत यंत्रणा, treatment, robotic surgery technology, radiation technology की मेडिकल ऑन्कोलॉजीमध्ये इम्युनोथेरपी आणि टार्गेटेड थेरपी टेक्नॉलॉजी अशा सगळ्या लेटेस्ट आणि अद्ययावत यंत्रणा यशोदा हॉस्पिटल, सोमाजीगुडा, हैदराबाद इथं आहेत. तर याबद्दलही माहिती देण्यात आली आणि कॅन्सर प्रिव्हेन्शन कसं करावं, वॅक्सिनेशन कसं करावं आणि त्याच्याबद्दल ज्या अ, सवयी आहेत त्या कमी कशा करून हेल्दी कसं राहावं ह्याच्याबद्दल पण मार्गदर्शन करण्यात आलं. आणि दोन हजार पंचवीस आता सुरू झाला आहे, तर मी आपल्या सगळ्यांना दोन हजार पंचवीसच्या शुभेच्छा देतो आणि या वर्षीपासून आपण हेल्दी राहावं, आरोग्यदायी राहावं आणि अ, खुश राहावं याबद्दल सगळ्यांना मी अ, शुभेच्छा देतो. धन्यवाद.